सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर ह्या कालिंदी ताई आहेत, तुम्ही सर्वजण ह्यांना ओळखतात, कारण ह्या स्वामींना एवढ्या दुरून भेटायला गुरुवारी किंवा इतर दिवशी सुद्धा त्या मिठाई घेऊन येतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जसं की हे आमच्या फॅमिली मेंबर आहेत आणि आम्ही स्वामी सेवेतून जोडलो गेलो. स्वामींची मूर्ती घेण्यासाठी ताई अगदी आपल्याकडे अचानक आल्या. एक वर्ष झालं कालिंदीताई, दोन वर्ष झाले.
हो, दोन वर्ष.
तेव्हा स्वामींच्या निमित्ताने म्हणजे आपल्याकडून मूर्ती घेण्यासाठी यूट्यूबवरून त्यांचा आणि माझा कॉन्टॅक्ट झाला आणि त्याच्यातून एक नातं तयार झालं. आणि स्वामी सेवेतून बघा लाख मोलाची माणसं मिळा मिळतात असं मी नेहमी म्हणते. त्यातले हे एक आहेत बरं का, म्हणजे कालिंदीताई. तर त्यांनी एक व्यवसाय चालू केलाय, अन्नपूर्णा गृहउद्योग. तर त्यांचा व्यवसाय कसा आहे, काय आहे, त्याची माहिती त्या तुम्हाला देतीलच. त्यासोबत तुम्हाला जर त्यांच्या शेवळ्या वगैरे मागवायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याला व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही त्यांच्याकडून अगदी घरपोच शेवाळ्यासुद्धा मागवू शकता. खूप चांगल्याच क्वालिटीच्या शेवया आहेत आणि स्वामी सेवेकरी त्या आहेत, त्यामुळे तेवढी सात्विकता त्या पाळतात. आता प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो, आता हा बिझनेस त्यांनी का म्हणजे चालू केला, खरं तर त्यांना ह्याची काही गरज नाहीये, पण त्याचं त्यांचं एक इंटेन्शन होतं की आपल्यामुळं, आता ते शिरगाव म्हणजे थोडंफार खेडच आहे, म्हणजे पुण्यामध्ये ग्रामीण भागामध्ये येतं, तर त्यांचं एकच म्हणजे ध्येय होतं किंवा उद्देश त्यांचा असा चांगला होता की काही लेडीज ज्या घरगुती बसतात तिकडं काम नाहीये, काही नाहीये, तर त्यांना रोजगार निर्मिती व्हावी म्हणून त्यांनी आपल्यासारखं जसे स्वामींची माझ्यावरती कृपा झाली तसं स्वामी हे कार्य त्यांच्याकडून करून घेतात.
ग्रामीण भाग.
कारण काय वाईट नाहीये, कारण आपल्यामुळे जर दोन लोकांना रोजगार आपण देऊ शकतो आणि आपण काहीच करत नाही, सगळं महाराज करतात. आता बरेचसेच लोक म्हणतात की आम्ही कसं करू, आम्ही काय करू, अरे तू कर तर, सुरुवात तर कर, स्वामी आहे तुझ्या पाठीशी, असं झालंय. आणि ह्यांची सुरुवात पण अचानक आपली जशी झाली तशी स्वामींनी केलेली आहे. फक्त त्यांचा बिझनेस आहे तो खाद्यपदार्थाचा व्यवसाय आहे. त्या किराणा मालाला, हॉटेलला, भरपूर ठिकाणी शेवया, कुरडया, पापड सगळीकडे प्रोव्हाइड करतात. तर कोणी छोटं मोठं किराण किराण्याचं दुकान असणाऱ्या ताई असतील, दादा असेल किंवा अगदी तुमचं हॉटेल असेल तर तुम्ही त्यांच्याकडून मोठी ऑर्डरसुद्धा कस्टमाइज करून बनवून घेऊ शकता. क्वालिटी म्हणाल तर मी सांगते, विश्वास ठेवून घ्या, कारण चांगली आहे आणि आपले हे फॅमिली मेंबर आहेत, त्यामुळं तुम्ही विश्वास ठेवून या शेवया परचेस करू शकता. तर आता माहिती त्या सांगतील की त्यांचं कशा प्रकारे प्रोडक्ट्स तयार होतं.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी आत्ता माझ्या माझे जे प्रोडक्ट्स आहेत तर त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. म्हणजे हे आपल्याकडे जे जे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. थांबा.
तर बघा, एक कुरिअर मला रिसीव्ह झालंय, एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. म्हणजे शिवशाही पैठणीमध्ये बघा, तुम्ही नेहमी नेहमी बघता गुरुवारी आणि शुक्रवारीच मला भेट येते, इतर दिवशी मिळत नाही. गुरुवार आणि शुक्रवार, माता लक्ष्मीचा वार शुक्रवार असतो आणि गुरुवार स्वामींचा. तर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे पल्लवी उमरे शिवशाही नेटवर्क करून मला हे गिफ्ट आलेलं आहे. तर हे गिफ्ट ओपन आपल्या व्हिडिओच्या शेवटी होईल. फक्त आता ताईंच्या बिझनेसची ताई माहिती देत आहेत, तर विश्वास ठेवून तुम्ही बुकिंग करा. जसं की तुम्ही रोहिणी ताईंकडून तेल भरपूर मोठ्या प्रमाणात ऑर्डर केलं, कारण हा उद्योग आहे तो आमचा आहे, फक्त ह्यांचा नाहीये आणि स्वामी सेवेतनं चालू झालाय, त्यामुळे विश्वास ठेवून तुम्ही घ्या. तर ताई माहिती देत आहेत. तर बघा ह्यांचे अशा शेवया म्हणजे फ्लेवर सगळे आहेत.
दाखवा ना हे कसे,
हे आपलं अन्नपूर्णा गृह उद्योग ह्या नावाने आहे. आपण अन्नपूर्णा माताची सेवा करतो, त्यामुळे आपण अन्नपूर्णा हे खाद्यपदार्थ असल्यामुळे अन्न अन्नपूर्णा माताचंच नाव आपण प्रेफर केलं. तर ह्याच्यामध्ये आपली रव्याची आहे हाफ के जीचं आणि
प्राइस पण सांगा, किती प्राइस आहे त्याची.
ही आहे गव्हाची शेवई, ही एकशे वीस रुपये के जी आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे फ्लेवर्स पण आहेत. एक ऑरेंज फ्लेवर आहे, रोज फ्लेवर आहे आणि मँगो फ्लेवर पण आहे.
हे बघा, हा आहे तो ऑरेंज फ्लेवर आहे. तर मी जो ट्राय केला होता तो मँगो फ्लेवर मी ट्राय केला होता. आणि अजून कोणता दिला होता मला त्या दिवशी तुम्ही?
मँगो, रोज, गहू आणि रवा तीन फ्लेवर.
रवा. तर मला जे दिल त्या त्याची खरंच क्वालिटी खूप छान आहे बरं का.
आणि हे उडीद पापड पण आहेत, मोठी साईज आणि छोटी साईज आपण होलसेलमध्ये पण प्रोव्हाइड करतो.
उडीद पापड, हे बघा उडदाचे पापड. आता ह्याची प्राइस काय आहे, किती आहे हे kilo?
Ninety rupees,
Ninety rupees. म्हणजे बघा फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये प्लस कुरिअर चार्ज लागतील तुम्हाला. आणि किती आहे ह्याची quantity?
two fifty gram एक पाव.
Two fifty gram म्हणजे अडीचशे ग्रॅम आहे. तर तुम्ही बघा नव्याण्णव रुपये आणि तुम्हाला कुरिअर चार्ज काही साठ सत्तर रुपये लागेल.
हा, अडीचशे ग्रॅम. आणि सगळं हायजिनिक केलेलं आहे, सगळं फिल्टरचं पाणी वगैरे वापरून आपण सगळं प्रोटेक्शन घेऊन वगैरे वापरतो.
हायजेनिक आहे. तर हे असे पापड आहेत उडदाचे, हॉटेलसाठी तुमच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा अगदी घरी.
हो,
आणि मँगो द्या बरं, तुम्ही नक्की माझ्या विश्वास ठेवून तुम्ही मँगो फ्लेवर नक्की ऑर्डर करू शकता, कारण मुलांना वगैरे ही शेवई आवडते. बाहेरची मॅगी किंवा बाहेरच्या गोष्टी खायला देण्यापेक्षा पौष्टिक काहीतरी खायला देणं कधी चांगलं.
चॉकलेट फ्लेवर्स पण अवेलेबल आहे.
चॉकलेट फ्लेवरमध्ये पण आहे बघा, हे मँगो फ्लेवर आहे. तुम्ही नक्की ही एक ऑर्डर करा. ही एक कितीला आहे?
ही फॉर्टी रुपीजला दोनशे ग्रॅम.
फोर्टी रुपीज, दोनशे ग्रॅम आहे, तुम्हाला फोर्टी रुपीज म्हणजे चाळीस रुपये प्लस कुरिअर चार्ज. त्यामुळे तुम्ही एका कुरिअरमध्ये एक चार पाच शेवळ्या मागू शकता.
हां,
चाळीस रुपये खूप मोठी गोष्ट नाहीये, फक्त चाळीस रुपयेमध्ये ही शेवळी आहे. तर चाळीस रुपयेमध्ये तुम्हाला चार पाच शेवळ्या येतील का तो ह्या फ्लेवरच्या वेगवेगळ्या?
हो येतील.
तर तुम्ही एक चार पाच शेवळ्या मागवा, म्हणजे तुम्हाला कुरिअर चार्ज परवडेल आणि अगदी घरपोच पोच भेटेल. आता शेवळ्या ज्या आहेत त्या कुरिअरमध्ये तुटण्याची वगैरे शक्यता आपण मोडूनच बनवतो, भाजतो तुपात, तर थोडंफार ॲडजस्ट करा, कारण कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर मँगो फ्लेवर मी सांगते म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याच्यासोबत बघा रोज फ्लेवर पण खूप सुंदर आहे गुलाबाचा.
किंवा तुम्ही ॲड्रेसला पण व्हिजिट करू शकता, स्टिकरवर दिलेलं आहे.
त्यांचा ॲड्रेसला पण व्हिजिट करू शकता. तर ह्यांचा जो ॲड्रेस आहे तो प्रति शिर्डी शिरगाव पुणे असा ह्यांचा ॲड्रेस आहे. तुम्ही तिथं सुद्धा व्हिजिट करू शकता. फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, त्यांना अगदी कॉल करा, त्याच्यानंतर तुम्ही व्हिजिट देऊ शकता पुण्यातल्या पुण्यात असेल तर. पण कसं आहे, पावसाचे दिवस असल्यामुळं कुरिअर बेस्ट आहे, कारण तुम्ही कुरिअर आणि किती चार पाच शेवळ्या कुरिअरच्याच तुमचा एक शंभरभर रुपये जाईल किंवा एक एकशे वीस रुपये, कारण वजनावरती आणि वेटवरती सगळ्या गोष्टी असतात. तर असा ह्यांचा गृहउद्योग आहे आणि ह्या गृहउद्योगाच्या माध्यमातून त्यांनी एक दोन तीन लेडीजना रोजगार निर्मिती केलेली आहे आणि ते स्वामी सेवेकरी आहेत. आणि बघा जसं आपली सुरुवात झाली तशी त्यांची सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे बघा चांगल्या विचाराने आणि चांगल्या काहीतरी कार्यासाठी त्यांनी एक पाऊल पुढं उचललेलं आहे, तर आपण त्यांच्या पाठीमागून दहा पावलं टाकायची आहेत. आता चाळीस रुपये काय आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट नाहीये, किंवा आपण असंही कुठेही खायला साधं वडापाव खायला गेलो तरी पन्नास साठ रुपये वडापावला सुद्धा आजकाल वडापाव वीस तीस रुपयाशिवाय वडापाव नाहीये. पण हे जे आहे फक्त, आणि शेवई बनवायची प्रोसेस कशी आहे तुमची?
एकदम प्रॉपर हायजेनिक आहे आणि प्लस कॅप वगैरे.
नाही, दुधात बनवता, पाण्यात?
अच्छा, हे रेसिपी का?
हा, रेसिपी थोडीशी.
अच्छा, रेसिपी आपण यूट्यूब वरती टाकू शकतो आणि त्याच्यामध्ये फक्त गरम पाणी यूज करायचं.
युट्यूबचं नाही, तुमचं प्रोडक्ट आहे ना, तर तुम्ही सांगा ना की तुम्ही कशा प्रकारे तुम्ही बनवता घरी?
अच्छा, अम, हे फ्लेवर जे आहेत हे ग- दुधामध्ये जसं आपण गणेश शेवई वगैरे आहेत तर त्याच्यामध्ये ह्याच्या अ, तसं करू शकतात, गणेश शेवई करतो तसं, फक्त त्यात त्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट काय की ह्याच्यामध्ये मिल्क पावडर दोन चम्मच अ, थोडं जास्त टाकल्याने टेस्टी लागतात हे आपले फ्लेवरवाले, म्हणजे त्याच्यात स्पेशालिटी ही आहे milk powder, त्याच्याने Completely taste change होते.
हम्म हम्म okay, milk powder, milk powder.
आणि अ, रव्याची पण आहे, गव्हाची पण आहे. ते युजली आपण जसं अम, गरम पाण्यामध्ये उकळल्यानंतर टाकतो तशातनच अ, करायची.
तर असा हा यांचा अन्नपूर्णा गृहउद्योग आहे. ज्या ताईंना घरपोच शेवई हवी आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कारण बघा ज्या ताई पुण्यातल्या पुण्यात आहेत, कारण काय होतं कॉलमुळे भरपूरसे प्रॉब्लेम होतात आणि बऱ्याचशाच कॉलमुळे कसं होतं समोरच्याला म्हणजे ऑर्डर खूप असतात बरं का, त्यांना पण हॉटेल किराणा वगैरे चालू आहे त्यांचं पुण्यातल्या पुण्यात, पण कसं एक त्यांना सपोर्ट करते म्हणण्यापेक्षा त्यांनी मला खूप सपोर्ट केलाय ह्या स्वामी मूर्ती आर्टला, त्यांचं खूप मोठं योगदान आहे बरं का.
हो.
जेव्हा जेव्हा तब्येत बरी नव्हती किंवा जेव्हा जेव्हा कामाचा लोड होता, शिफ्टिंग झालं, सगळ्या मदतीसाठी सगळ्यात पहिल्यांदा ह्या आल्या होत्या माझ्यासाठी. शिरगावरून डबा पाठवायच्या एवढ्या लांबून, इथून जवळ नाही, एक दीड दोन तास लागतात, तरी पण शिरगावरून डबा इथपर्यंत यायचा ह्यांच्याकडून. म्हणजे कसं आहे की एक देणं घेणं सोडलं तर एक चांगलं नातं स्वामी सेवेतून आपलं तयार झाले. त्यामुळे बघा त्यांनी चांगला उद्योग चालू केला आणि त्यासाठी सर्वांनी भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या. स्वामींची कृपा तर आहे, जसं मला तुम्ही आतापर्यंत साथ देत आलात तशी साथ ह्यांना द्या. ह्यांचं एक चॅनेल आहे स्वामींची प्रचिती अनुभव, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याच्यावरती सुद्धा आज आम्ही पहिला व्हिडिओ त्यांचा शेवायचा माझ्या हस्ते त्यांनी म्हणजे मी टाकलाय त्यांच्या चॅनलवरती, कारण शुभारंभ आज केलाय, त्यामुळे त्यालाही तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आहे थोडीशी आमची काली आहे, थोडी समजून घ्या, म्हणजे बाहेर पहिल्यांदा पडली आहे पण होईल व्यवस्थित. आणि तुम्ही सुद्धा बघा बाहेरचं काही खाण्यापेक्षा आपण एक चांगलं म्हणजे तुमच्या चाळीस रुपयाच्या शेवायच्या खरेदीमुळे अनेक लोकांना आज रोजगार मिळतोय, त्यांचा त्यातून पेमेंट जातोय. म्हणजे असं दान होत नाही तर अशा प्रकारे सुद्धा आपण अन्न म्हणजे दान करू शकतो बरं का. आणि ह्या गोष्टी अशाच आहेत, आपण एकमेकाला धरून चाललो तरच आपण पुढे जातो. त्यामुळे अगदी तीन शेवळ्या किंवा सुरुवातीला दोन एखाद्या तुम्ही ऑर्डर करून बघा, क्वालिटी टेस्ट तुम्हाला आवडली तर नेक्स्ट टाइम तुम्ही दुसऱ्यांदा ऑर्डर करू शकता.
तर ह्याच्यासाठी आज व्हिडिओ केला होता. त्यामुळे बघा पुन्हा एकदा शेवई दाखवत आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि त्यांना मेसेज करा, मला करू नका. बऱ्याचदा की नाही मला मेसेज करा, मी नंबर त्यांचाच देणार आहे, त्यांना तुम्ही मेसेज करायचा आहे. तर बघा ही जी शेवई आहे मँगो शेवई फ्लेवरमध्ये ऑरेंज, हे बघा मँगो फ्लेवरमध्ये शेवई ऑरेंज, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा मँगो शेवईमध्ये गव्हाचा फ्लेवर आहे ना, हा हा गव्हाचा फ्लेवर आहे बघा, गव्हाचा फ्लेवर, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा.
हो.
आणि हा
रव्याच.
रवा फ्लेवर, हे बघा रव्याची शेवई आहे. कोणाची लग्नाची ऑर्डर असेल किंवा डोळं जेवण असतं, रुखवतासाठी सुद्धा तुम्ही शेवई घेऊ शकता.
रुखवत साठी शेवई
हा बघा गुलाबाचा फ्लेवर. आता माता लक्ष्मीला मी गुलाबाचं फूल वाहा, अगरबत्ती लावा नेहमी सांगते. तर आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माता लक्ष्मीला नैवेद्यासाठी गुलाबाच्या फ्लेवर आणि गुलाबामध्ये मी आता खीर बनवणार आहे छान किंवा शेवई. आणि मी पण ह्या सगळ्या शेवया चार पाच आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. त्यांची आज पहिली बोवाणी केलेली आहे बरं का, कारण स्वामींचा आज गुरुवार आहे, त्या स्वामींना मिठाई घेऊन आल्यात बघा, मस्का लावताय स्वामींना. आधी महाराजांना खुश, मग त्याच बघा हा मँगो फ्लेवर, मँगो फ्लेवर
नाही हा, नाही नाही <chuckles> नाही, महाराजांना भेटायला आलो की खंड नाही पडू द्यायचा मिठाईचा.
मला असं भारी वाटतं.
<laughs>
म्हणजे हे जे आहे ना हा मला खूप आवडतो स्वतःला आणि माझ्या मुलाला, त्यामुळे तुम्ही हा मँगो फ्लेवर घेऊ शकता. त्यांनी पहिल्यांदा दिल्या होत्या ना तेव्हा पैसे नव्हते घेतले, पण ह्यावेळेस मी दिले, कारण तसं नाहीये. शेवटी कसं आहे की आपले चांगले जे काही लक्ष्मी आहे, बरकत आहे, त्यांच्या पॉकेटमध्ये पडावी आणि त्यांना सुद्धा बरकत त्यांच्या बिझनेसमध्ये यावी, ही स्वामींचरणी प्रार्थना. तसंच बघा ओपनिंगसाठी त्यांनी बोलवलं होतं पण मला वेळ नव्हता. काय होतं त्यावेळेस,
काय अगदी लेट झालं होतं.
लेट झाला होता.
हम्म.
ओपनिंगसाठी पण त्यांनी बोलवलं होतं, त्यांचं ओपनिंग करायचं होतं माझ्या हस्ते आणि ऑर्डर भरपूर चालू असल्यामुळे त्यांचं ओपनिंग करायला मला अक्षय तृतीया दिवशी त्यांचं ओपनिंग होतं, त्यांनी बोलवलं होतं पण जाणं शक्य नाही झालं, ऑर्डर जास्त होत्या माझ्याकडं.
तुमचं पण ऑर्डर होत्या ना अक्षय तृतीयेची, तुमची ऑर्डर जास्त होती.
पण ह्यांचं ओपनिंगसाठी पुन्हा एकदा आपण वेळ भेटल्यावरती व्हिडिओ करू आणि तुम्हालाही कळेल कुठं आहे, एक्झिट काय आहे. हे बघा छोटंसं पापडाचं पॅकेट आहे आणि हे मोठं आहे उडदाचे पापड, आणि हे सगळं स्वतः बनवतात बरं का.
मोठं आहे.
त्यांचा व्हिडिओ येईलच चॅनलवर, तुम्हाला त्यांची बनवायची प्रोसेस, त्यांची टीम वगैरे ती त्यांची ओळख तुम्हाला करून देतील. तर असं हे यांचा बिझनेस व्यवसाय आहे. तर ह्यांच्या व्यवसायाला सुद्धा सपोर्ट करा, साथ द्या आणि छान छान कमेंट करा ताईंसाठी, कारण प्रत्येक गृहिणी काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, पण कसं समाज, आजूचे बाजूचे सगळ्यांचा विचार, हे काय म्हणल, त्याला काय वाटल, तो कसा, म्हणजे ह्याचा विचार करते तेव्हा काहीच करू शकत नाही. त्यामुळे जे करायचं, जे वाटतं ते बिनधास्त करायचं. आपल्या पाठीशी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, ह्याचाच फक्त विचार करायचा. कोणी काही म्हणो, आपलं काम चाललंय ते चालू ठेवायचं कंटिन्यू. कारण बघा ह्या जगामध्ये करण्यासारखं भरपूर काही आहे आणि जे चांगलं करता येईल ते तुम्ही करायचं आहे. आता ह्या करताय तो चांगला व्यवसाय आहे, कारण ह्याच्या निमित्तानं अन्न एखाद्याला खाऊ घालणं किंवा आपल्या हाताने एखाद्याला चांगल्या गोष्टी म्हणजे त्यांचा आत्मा तृप्त होतो, त्याचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. त्यामुळे बघा जे करावंसं वाटतं ते करायचं, जगाचा विचार करायचा नाही. जग चांगलं केलं तर नावं ठेवतो, वाईट केलं तरी नावं ठेवतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं हे नेहमी तुमच्या डोक्यात पाहिजे किंवा आपलं ध्येय काहीतरी असायला पाहिजे. त्याचबरोबर बघा शिवशाही पैठणीकडून साडी आली, पण आता त्याचा ओपनिंगचा मी व्हिडिओ करणार आहे, शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला ही साडी बघायला मिळेल बरं का. आता ही साडी जी आहे जवळपास काहीतरी साडेतीन चार हजाराची आहे आणि एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे त्यासुद्धा बघा स्वामी सेवेतून भेटल्या मला आणि त्यांचं माझं नातं आज सख्या बहिणीपेक्षा जास्त झालेलं आहे, कारण त्यांची फॅमिली म्हणजे आमची फॅमिली, जशी ह्यांची फॅमिली आहे. त्यामुळे स्वामी सेवेत बघा रक्ताची नाती नाही, त्या सोलापूर बार्शीच्या, मी पुण्यातली, ह्या शिरगावच्या, त्यामुळे स्वामींनी हा सगळा परिवार तयार केलेला आहे आणि त्या परिवाराचं सुद्धा चांगलं व्हावं, त्यांच्यावर स्वामींची कृपा राहावी मी नेहमी प्रार्थना करते. त्याचबरोबर बघा आपली भिशी योजना चालू केलेली आहे, तर भिशी योजना बघा दुसरा ग्रुप तयार होतोय, तर आजपासून दहा दिवसापर्यंत म्हणजे आज एक तारीख आहे, एक ते दहा तारखेपर्यंत भिशी ग्रुप दोनला पेमेंट करायचं आहे आणि तुमचं नाव नोंदवायचं आहे. ज्या ताई भिशीमध्ये सहभागी होतील त्यांना पाच महिन्यानंतर खरेदी करता येते. कारण बघा बऱ्याचशा आता ह्या कालीन ताई पण आहे, त्यांचं देवघर तुम्ही बघाल तर अख्खं मंदिरच केलंय तिने त्यांच्या एका रूमला, हवन आहे, होम आहे, सगळंच आहे त्यांच्या घरामध्ये. आणि पित-, समय म्हणाल तर जवळपास पन्नास किती हजाराची ती समय,
तीस किलोची.
तीस तीस किलो तीस किलो पंचवीस हजाराची त्यांच्याकडे समईच आहे एक.
तीस किलोची पंचवीस हजार.
मग कधी कधी काय होतं माहितीये का, भरपूरशा मोठ्या गोष्टी घ्यायच्या असतात, पण कसं पैशाचा प्रॉब्लेम असतो किंवा कधी कधी आपल्या मिस्टरांना सुद्धा वाटतं की खूप खर्च होतो अचानक, पण एक आपली आवड असते. त्यामुळे तुम्ही भिशीच्या माध्यमातून एक आठवण म्हणून एखादी चांगली समई किंवा स्वामींची मोठी मूर्ती, सात वस्त्र असा सेट घेऊ शकता. म्हणजे तुमची जी भिशी आहे ती हजारापासून स्टार्ट होते अगदी पाच हजारापर्यंत आहे. का आपल्या भिशीमध्ये आतापर्यंत ताईंची जी भिशी आहे ती हजार, पाचशे, दोन हजार, तीन हजार, पाच हजारापर्यंत भिशी आहे. तर ज्या ताईंना भिशी क्रमांक ग्रुप दोनला जॉईन व्हायचा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, भिशीचे डिटेल्स मिळतील आणि पाच महिन्यानंतर भिशीसोबत तुम्हाला छोटंसं छानसं गिफ्ट मिळणार आहे स्वामी मूर्ती आर्टकडून. त्याचबरोबर बघा कुरिअर चार्ज तुम्हाला पे करावे लागतील, जेवढी वस्तू मोठी तेवढा कुरिअर चार्ज असतो, कारण वजनावरती असतो, कुरिअर स्वतःचं नाहीये. आधीच तुम्हाला क्लिअर करते ना, नंतर मला कुरिअर फ्री असेल असं काही नाहीये. पूर्ण माहिती घ्या, पूर्ण चौकशी घ्या, चौकशी करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही भिशीमध्ये सहभागी व्हा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यांची रोजची जी काही रुटीन आहे त्यांच्या शेवयाचं, अन्नपूर्णा गृहउद्योगचं, ते तुम्हाला त्यांच्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. कारण तुम्ही प्रोत्साहन के दिलं, तुम्ही सपोर्ट केला तर त्यांना पण एक उत्साह येतो काम करण्यासाठी. तर बघा कोणीतरी उभं राहण्याचा प्रयत्न करतोय तर सपोर्ट नक्की करा. कारण कसं असतं, प्रत्येकाच्या माझ्या यशा पाठीमागं किंवा माझ्या सगळ्या गोष्टी पाठीमागं स्वामींची कृपा तर आहेच, पण तुमच्या सर्वांची साथ आणि आशीर्वाद आहेत म्हणून हे सगळं शक्य झालंय. कारण तुम्ही सुद्धा माझी फॅमिली आहात. तसंच भरभरून प्रेम ज्या नवीन ताई व्यवसाय उद्योग करतात त्यांना पण द्या. कारण कसं असतं, शेवटी नशिबातलं कधी कोणी नेऊ शकत नाही, नेहमी माझं वाक्य असतं.
आणि त्यामुळे बघा अजून एक गोष्ट आहे ह्याच्यामध्ये, संगत करायची तर चांगल्या लोकांशी करायची. कारण बघा सोनाराचा कचरा पण काजू बदमापेक्षा महाग विकला जातो, कारण संगत महत्त्वाची असते. त्यामुळे ज्याच्याशी संगत कराल ती संगत चांगली असावी. चांगल्या संगतीचं फळ चांगलं मिळतं. ह्यांची माझी संगत होती, त्यामुळे आज त्यांना व्यवसाय करायची इच्छा झाली किंवा त्यांना सुद्धा काहीतरी आपल्यासारखं करावं असं वाटलं, म्हणून त्यांनी हा शेवयाचा बिझनेस चालू केलेला आहे आणि खूप चांगला आहे.
तुमच्यामुळे तुमच्यामुळेच एवढं हिंमत केली आहे, कारण तुम्ही सत नेहमी म्हणता ना की की तुम्ही काहीच बिझनेस सुरू करा, काहीतरी करा, काहीतरी करा, त्यामुळे मग एवढं मोठं पाऊल उचललंय. नाहीतर बिझनेस करायची तेवढी गरज नव्हती असं. म्हणजे दोन तीन जणांचा रिक्वेस्ट पण होते की तुम्ही काहीतरी व्यवसाय सुरू करा जेणेकरून आम्हाला लांब जावं लागणार नाही. तर त्यामुळे आपल्या इथे आपल्यासोबत मावशी असतात, तर त्या पण आपल्या इथे <laughs> मॅनेजरच्या मॅनेजरचं काम करतात, म्हणजे सगळं हँडल तेच करतात. मी जरी नसले तरी ते फिफ्टी पर्सेंट काम तेच करतात.
या मावशी तुम्हाला पण मावशींची मावशींची ओळख करून देतो. मावशी या मॅनेजर
हा, आणि ते एकदम प्रामाणिक आहे आणि फास्ट.
प्रामाणिक का नसतील, स्वामींची काठी तयारच असते का हो?
हा, आणि कामाला एकदम ऍक्टिव्ह आहेत. आणि दुसऱ्या मावशी पण आहेत, त्या पण एकदम चांगलं काम करतात. त्यामुळे मग बिझनेस त्यांच्यावरतीच आहे. त्यांच्या त्यांची साथ नसेल त्याशिवाय मी अधुरी आहे असं आहे.
स्वामींची इच्छा. हा बघा ह्या मावशी, सांगा सगळ्यांना आमच्याकडे शेवाळ्या ऑर्डर करा.
श्री स्वामी समर्थ.
सांगा की तुम्ही सांगायला पाहिजे ना माहिती.
आमच्याकडे शेवाळ्या ऑर्डर करा आणि चांगल्या भेटतील तुम्हाला आणि ताजा माल आहे आमच्याकडं.
अजून काय माहिती सांगाल, कशा बनवताय काय? अजून एक मावशी आहे ना तुमच्यासोबत.
हो, ते सांगतील ना.
हा,
झालं, लय कटाळा आला. तर असं आहे हे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. ताईंनी खरेदी घेतली, तुपाचा डब्बा घेतलाय. कुठे गेला तो तुपाचा डब्बा?
गडू घेतलाय महाराज.
महाराजांना छोटंसं लोटी भांड, प्रत्येक वेळी महाराजांची खरेदी असते. तर हे शुद्ध प्युअर गायचे तुपाचे डब्बे आहेत, बरोबर पन्नास वाती आहेत आणि एक तास दहा मिनिटं चालतात. चालतात का?
चालतं चालतं. हो, म्हणून
आणि एक बघा महाराजांसाठी नवीन खरेदी केली, लोटी भांडी ताईंनी घेतलेलं आहे, खूप सुंदर असं.
महाराजांना गडू
हे बघा असं छोटाशी छोटीशी लोटी भांडी स्वामींसाठी ताईंनी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे बरं का. तर ताईंच्याकडे पण सारखं त्यांचं चाललंय, तुम्ही ताई आमच्याकडे या, व्हिडिओ करा आमच्याकडे या, पण शक्य होत नाही. पण एकदा माझ्या हस्ते त्यांच्या मशनीची पूजा करते, एकदा पुन्हा ओपनिंग करते, म्हणजे त्यांचा व्यवसाय खूप चांगला चालेल. आणि बऱ्याचशाच ताई म्हणतात ओपनिंगसाठी आमच्याकडे या, ह्या पुण्यामधल्या आसपासच्या ताई आहेत, तर नक्की प्रयत्न करेल येण्याचा.
व्हायला पाहिजे.
तुमचा असेल असं काही तरी सुद्धा तुम्ही मेसेज करून सांगू शकता. छोटा मोठा उद्योग ज्यांना ओपन करायचा आहे, फक्त असा करायचा की जेणेकरून हे खाद्यपदार्थ आहे रेग्युलर चालणारी गोष्ट आहे. आणि आजपर्यंत त्यांना रिस्पॉन्स खूप चांगला आलेला आहे याचा बरं का आहे.
हो आहे, महाराजांच्या आशीर्वादाने असा एकही दिवस नाही की दहा रुपये बिझनेस झाला नसेल. म्हणजे तेवढं महाराजांनी निराश नाही केलं, हिंमतच दिलेली आहे. त्यामुळे महाराजांच्या आशीर्वादाशिवाय एवढं उभारणी करणं अशक्य आहे. आणि अन्नपूर्णा माताचा सुद्धा वरद हस्त आहे.
आणि
आणि आपण दररोज लक्ष्मी धनलक्ष्मी कुंचनची पण सेवा करतो आणि ह्याची श्रीयंत्राची करतो, कुंकुमार्चन करतो, अन्नपूर्णा माताची करतो. आता आपण कस्टमाइज.
आता ह्यांनी एक धनलक्ष्मी कुंचन घेतला, पण ह्यांच्यामुळे ह्यांनी चार पाच जणांना सेवा सांगून चार पाच कुंचन आपल्याकडून नेले.
हो
मग विचार करा, आज त्यांनी जास्त नाही पण एक सात आठ लाखाची इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि त्यांना यश आलंय.
हो
सोपं नाहीये बरं का. मशनीच त्यांच्या एक एक लाखाच्या आहेत. म्हणजे बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद, आपल्या माऊलींची कृपा त्यांच्यावरती झाली म्हणून आज एवढा मोठा व्यवसाय.
हो
आणि खूप मशनी आहेत बरं का, सगळं आहे, पापड, कुरडया, सगळं म्हणजे खूप मल्टीपर्पज त्यांनी केलेलं आहे तिथं. त्यामुळे बघा, अशी कृपा असते जी धनलक्ष्मी कुंचन सेवा जो मनापासून करतो त्याला चांगले अनुभव चांगले.
हो
धनलक्ष्मी कुंचन सेवा करता करता त्यांना व्यवसायाची आयडिया आली आहे आणि चांगला चालतो त्यांच्या कृपेने.
हो
म्हणजे माता लक्ष्मीचा सुद्धा त्यांच्यावरती आशीर्वाद आहे.
हो
तर मावशी सुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवा करते, तर मावशीच्या मुलाला नोकरी लागली का हो मावशी?
हो.
नोकरी लागली. तर हा धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव आहे बरं का, आणि भरपूर अनुभव.
आणि अन्नपूर्णा माताचा आपल्या घरात नेहमी वास असतो. कधीच असं अन्नाची तर कधी कमतरता नसते आणि आपण कोणत्या न कोणत्या दिवशी काही न काहीतरी थोडंफार अन्नदान हे करतच असतो.
बरोबर.
आता आपण गुरुपौर्णिमेला आपण केळीचा प्रसाद वगैरे वाटला, आपल्या व्यवसायाचा छोटा मोठा म्हणजे फुल नाही तर फुलाची पाकळी आपण देण्याचा प्रयत्न केला. फक्त कसं आहे की आपण व्हिडिओ वगैरे न काढता आपण हे दाखवलं की म्हणजे असं नको की व्हिडिओसाठी तुम्ही डोनेट करतायत वगैरे, तशातला आपला हेतू नाहीये.
नाही, तसं नसतं. कसं असतं, व्हिडिओच्या माध्यमातून अजून लोक त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात.
फक्त आपल्यातून.
कोणाला काय वाटतं, कसं असतं, ज्यांना काही करायचंच नाहीये, जे काही कधी कोणाला देत नाहीत त्यांना प्रॉब्लेम असतो.
हा
पण जे देणारे असतात त्यांचं कधीच मत नसतं. कारण कसं असतं, एखाद्याचा व्हिडिओ किंवा एखाद्यानं दान केलं बघून दुसरे जण दान करायला प्रवृत्त होतात.
हा
शेवटी कसं असतं, एकमेकाचं बघूनच ह्या गोष्टी एकमेका करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे बघा, हे चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपल्याकडे खूप वेळ पण आहे आणि चांगल्या गोष्टीमुळे आपलं कर्म चांगलं होतं आणि चांगल्या गोष्टीचं फळ हे नक्की आपल्याला मिळतं.
हो.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.